महानगरपालिकेच्या केडगाव येथील ओंकारनगर प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना दानशूर व्यक्तीकडून सुमारे चाळीस हजार रुपये किमतीचे स्पोर्ट्स ड्रेस भेट देण्यात आले. तसेच समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत गणवेशाचंही वाटप करण्यात आलं. लोकमान्य टिळक यांना पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्योजक योगेश खाकाळ होते. यावेळी माजी नगरसेवक विजय पठारे, संग्राम कोतकर, रोहित परदेशी, मुख्याध्यापक भाऊसाहेब कबाडी, सहशिक्षक शिवराज वाघमारे, वृषाली गावडे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षा प्रियंका लोळगे, दीपाली साळवे, पल्लवी भुजबळ, दुर्गा घेवारे, संध्या तोडमल, कविता वाघमारे आदी उपस्थित होते.
आज महानगरपालिका प्राथमिक शाळा ओंकारनगर केडगाव या शाळेमध्ये एका दानशूर व्यक्तीच्या सहकार्याने आमच्या सर्व ऐंशी विद्यार्थ्यांना स्पोर्ट्सचे ड्रेस या ठिकाणी मिळालेले आहेत. जवळपास चाळीस हजार रुपये किमतीचे हे स्पोर्ट्सचे ड्रेस असून या ड्रेसमुळं विद्यार्थ्यांचं व्यक्तित्व व्यक्तिमत्व फुलणार आहे. त्याचबरोबरीने आज सर्व शिक्षा अभियानातून स्काउट गाईडचा जो ड्रेस आहे सर्व विद्यार्थ्यांना तो या ठिकाणी वाटप करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी उद्योजक सन्माननीय योगेश खाकाळ, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक सन्माननीय विजय पठारे, युवा कार्यकर्ते संग्राम खोतकर, शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा प्रियंका लोळगे, उपाध्यक्षा दीपाली साळवे, त्याचबरोबरीने सदस्य पल्लवी भुजबळ, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य कवित वाघमारे, दुर्गा घेवारे, माझे सहकारी शिक्षक शिवराज वाघमारे, सहकारी शिक्षिका वृषाली गावडे या ठिकाणी उपस्थित आहेत कार्यक्रमाच्या निमित्ताने. त्याचबरोबर आज आपले थोर स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची आज पुण्यतिथी आहे. त्याचबरोबरीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज या ठिकाणी जयंती आहे आणि या दोन्ही महापुरुषांना वंदन करून त्यांच्या जयंतीचा कार्यक्रमसुद्धा पाहुण्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि विद्यार्थ्यांना सध्या दोन गणवेशाचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि एक स्काउट गाईडचा जो गणवेश आहे तो काही दिवसामध्ये शासनाकडून प्राप्त होईल, तोही गणवेश या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळेल. स्पोर्ट्सचा ड्रेस हा विद्यार्थ्यांना वापरण्यासाठी आणि अनेक ठिकाणी शाळा क्षेत्र भेटीसाठी जात असते, शैक्षणिक सहलीसाठी जात असते आणि वेगवेगळे शाळेमध्ये कार्यक्रम होत असतात. या कार्यक्रमामध्ये हा स्पोर्ट्सचा पी टीचा ड्रेस विद्यार्थ्यांना वापरण्यासाठी या ठिकाणी मिळालेला आहे. त्याचबरोबरीने शाळे शाळेतील जे विद्यार्थी आहेत वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी होऊन शहर पातळीवर ज्या काही स्पर्धा होतात त्या प्र पातळीवरील क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी जात असतात. अशावेळी हा जो काही स्पोर्ट्सचा ड्रेस आहे तो विद्यार्थ्यांना घालून त्या ठिकाणी त्या खेळामध्ये प्रतिनिधित्व करता येतं. म्हणून दानशूर व्यक्तींनी हा गणवेश, हा स्पोर्टचा ड्रेस आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल शाळेच्या वतीने त्यांचे मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि निश्चितच कायमच आम्ही त्यांच्या ऋणामध्ये या ठिकाणी राहू, कारण त्यांनी नाव जाहीर न करण्याच्या अटीवर ही मदत आम्हाला केलेली आहे. त्यांचे परत एकदा मी शाळेच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.